मी पुन्हा येईन असं म्हणणारे भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातील सर्वेसर्वा आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis 2024च्या निवडणुकीच्या निकालानंतर म्हणतात, पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी माझा राजीनामा स्वीकारावा आणि मला पूर्ण वेळ विधानसभेसाठी झोकून काम करण्याची संधी द्यावी. गेल्या 5 वर्षात देवेंद्र फडणवीसांची प्रतिमा ही पक्ष फोडणारा नेता किंवा सत्तेची अतिमहत्वाकांक्षा असलेला नेता अशी महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात निर्माण झालेली दिसून येते. ज्याचा परिणाम अर्थातच यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये झालेला दिसला. पण भारतीय जनता पक्षाचा इतिहास पाहता Devendra Fadnavis हा नक्कीच पळून जाणारा नेता नाही. तर मग हा राजीनामा कशासाठी, यामागे काही नवीन राजकारण तर नाही ना? जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर Devendra Fadnavis हे 2014 ते 2019 या काळात राज्याचे मुख्यमंत्री झाले. खडसेंसारख्या ज्येष्ठ नेत्यांना फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली काम करावं लागलं. ही कारकीर्द फडणवीसांना अभ्यासू आणि सर्वसमावेशक नेता ठरवून गेली. समृद्धी महामार्गासारखे मेगा प्रोजेक्ट, जलयुक्त शिवारसारख्या ग्रामीण भागाला उपयोगी ठरणाऱ्या योजना त्यांनी उत्तमरित्या राबवल्या. पण हे सगळं राजकारण हळूहळू बदलू लागलं. सत्तेच्या असुरक्षिततेमध्ये फडणवीसांनी कर्तृत्ववान माणसापेक्षा विश्वासू माणसं जोडायला सुरुवात केली. याचा फायनल रिझल्ट लागला तो पहाटेच्या शपथविधीमध्ये. 105 आमदार निवडून आणून सुद्धा उद्धव ठाकरेंनी साथ सोडल्यामुळे फडणवीसांना विरोधात बसावं लागलं. कदाचित यामुळेच फडणवीसांच्या मागे सहानुभूती तयार झाली असती. पण उद्धव ठाकरेंची मुख्यमंत्रीपदाची मागणी व्यक्तिगत महत्वाकांक्षेमुळे मान्य केली नाही हे नॅरेटिव्ह तयार झालं. फडणवीसांना वैचारिक तडजोड करण्यात काहीच प्रॉब्लेम नसून मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीसाठी ते कोणासोबतही जाऊ शकतात हे पहाटेच्या शपथविधीमधून दिसून आलं. आणि त्या दिवसापासून सत्तेची महत्वाकांक्षा असणारा राजकारणी म्हणून फडणवीसांकडे बघितलं जाऊ लागलं. शिवाय शिवसेना पक्ष आणि राष्ट्रवादी पक्ष फोडणारा नेता म्हणून सुद्धा फडणवीस ओळखले जाऊ लागले. म्हणूनच या राजीनाम्यातून फडणवीस पहिली खेळी करण्याचा प्रयत्न करत असावेत ती म्हणजे सहानुभूती गोळा करण्याची. मागच्या 5 वर्षात जनतेच्या मनात तयार झालेली त्यांची इमेज त्यांचा घात करते आहे हे कदाचित आता त्यांच्या लक्षात आलं आहे. सोबतच ठाकरे आणि पवारांना मिळणारी सहानुभूती फडणवीसांना आपोआपच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करते आहे याची देखील त्यांना कल्पना आलेली आहे. त्यामुळे आता स्वतःचीही इमेज बदलण्यासाठी राजीनामा देऊन आणि उघड उघड हार मान्य करून जनतेच्या मनाचा ठाव घेण्याचा प्रयत्न करताना ते दिसून येतात. सत्तेतून बाजूला झालं तर महत्त्वाचं म्हणजे त्यांना हे सांगता येईल की फडणवीस हा सत्तेची लालसा आहे म्हणून काम करणारा नेता नाही. सगळ्यात जास्त आमदार निवडून आणणारी व्यक्ती पदाची अपेक्षा ठेवत नाही असं नॅरेटिव्ह सेट करण्याचा फडणवीसांचा कुठेतरी प्रयत्न चालू आहे असं म्हणता येईल. फडणवीसांचं हे व्हर्जन 3.0 महाराष्ट्राच्या जनतेला आपलं मत बदलायला लावण्यात किती यशस्वी होईल हे आता येणारा काळच ठरवेल.